सर, चालू करा.
आज या ठिकाणी गेल्या तीन ते चार दिवसापासून मौजे चिनके येथील तमाम बौद्ध बांधव लॉंग मार्चद्वारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यासंदर्भात अन्यायकारक कारवाई केल्याने तसेच चार ते पाच आंबेडकर अनुयायांवरती पोलीस प्रशासनाने बेकायदेशीररित्या गुन्हे दाखल केल्याने लॉंग मार्चद्वारे सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करीत आहेत. या प्रकरणाची पार्श्वभूमी थोडक्यात, मौजे चिनके या गावामध्ये संभाजी भिडे नावाच्या व्यक्तीने त्याचं जातीवादी संघटन आणि त्या संघटनेच्या माध्यमातून त्या गावामध्ये जातीयतेचं विष पेरून इथं गुन्ह्यागोविंदाने नांदत असलेल्या तमाम बहुजन समाजातील आणि सर्व समाज बांधव यांच्या डोक्यामध्ये भिडेच्या किडे भिडेच्या डोक्यातील विषारी किडे सोडून तेथील सामाजिक शांतता आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करून तिथे गुन्ह्यागोविंदाने नांदत असलेल्या सर्व गावकऱ्यांमध्ये भेदाभेद, जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करून दोन्हीही महापुरुषांचे छत्रपती संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बसविलेल्या अर्धाकृती पुतळ्याबाबत केवळ फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध म्हणून तेथील भिडे समर्थकांनी आंदोलन केल्याने तमाम आंबेडकरी समाजाच्या अस्मिता असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच केवळ पुतळा तेथून हटवल्याने तेथील समाज बांधवांनी गेल्या तीन ते चार दिवसापासून इथे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. या धरणे आंदोलनास बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संपूर्ण सक्रिय पाठिंबा व या बाबतीत भविष्यामध्ये जर कायदेशीर लढाई उपस्थित झाली किंवा उभे ठाकले तर यामध्ये बहुजन हक्क अभियान संघटनेचे तमाम वकील, लॉयर्स असोसिएशन याच्या माध्यमातून मोफतमध्ये सामाजिक ऋण म्हणून या पुतळ्याप्रती जे जे काय आवश्यक असणाऱ्या गोष्टी आणि गावातील शांतता सुव्यवस्था नांदण्यासंदर्भात ज्या ज्या गोष्टी उपाययोजना कराव्या लागतील त्यासाठी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटना ही कटिबद्ध असून आज या आंदोलनास या तमाम भीम अनुयायास बहुजन हक्क अभियान संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंब्याचं पत्र देत जिल्हाधिकारी कार्यालय माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही संघटनेच्या वतीने सध्याची चाललेली परिस्थिती आणि या परिस्थिती असलेली पार्श्वभूमी याबाबतीत संघटनेच्या वतीने निवेदन देऊन भविष्यात जर का हे प्रकरण सामोपचारानं मिटवलं नसल्यास संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना देणार आहोत.
ठिकाणी मौजे चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील ग्रामपंचायत हद्दीतील भोगवार भोगवारदार असलेले बौद्ध विहाराची जागा छत्तीस बाय सहासष्ट अंदाजे दोन हजार अडीच हजार चौरस मी दोन हजार तीनशे शहात्तर चौरस मीटर ग्रामपंचायतीमध्ये नोंद असलेल्या जागेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या अन्यायरित्या काढण्यात आलेल्या घटनेच्या विरोधात तमाम चिनके येथील भीमसैनिक लहान थोर मंडळीसह सोलापूरला पायी निघत असताना पोलीस प्रशासनाने त्यांना ज्या पद्धतीनं सहकार्य करायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्यासोबत एकही पोलीस नव्हता. पाच पाच दहा दहा किलोमीटर पुढे जाऊन पोलीस प्रशासन थांबत होतं. त्यांना या लॉंग मार्चच्या काळामध्ये काही अघटित घटना घडू शकत होती, परंतु पोलीस प्रशासनाला त्यांचं यांचं संरक्षण करण्याचं महत्त्वाचं वाटलं नाही. दलित आणि मागासवर्गीय आदिवासी या लोकांचं जीवनमध्ये की <clears throat> किड्या मुंग्यासारखं असं प्रशासन समजत आहे, तरी ही किड्या मुंग्या आम्हाला जे समजणार आहे, जी प्रशासन प्रशासनाला माहिती आहे की पॅन्थरचे कार्यकर्ते काय करू शकतात हे त्यांना माहीत आहे, परंतु याच्या अगोदरच्या सुद्धा बाईटमध्ये मी सांगितलेलं आहे, प्रस जे प्रसंग आपल्या दलितावरती ओढवलेले आहेत हे आमच्यावरती जाणून बुजून आमच्या ह्या लहान थोर मंडळीला भगिनीला थंडीच्या असल्या कडाक्याच्या थंडीमध्ये या ठिकाणी उघड्यावरती राहावं लागा लागले, घर असून सुद्धा. अशा परिस्थितीत ह्या प्रशासनाचा आणि सांगोला येथील व सोलापूरमधील जे बी पोलीस प्रशासन आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांना मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने इशारा देऊ शकतो, कितीही प्रसंग असला, कसली बी अडचण असली तर तुमच्यापासून आम्ही एक भीमशक्ती सामाजिक संघटना एक इंच सुद्धा हलणार नाही. आम्हा वाटेल ते होऊ द्या, आम्ही पहिल्यापासून तर ह्या पॅन्थरच्या माध्यमातून ज्या काय आक्रमक धोरणं, ज्या काय समस्या आहेत ते सोडवण्यासाठी किती जर वर्ष लागले तरी आम्ही तुमच्यासोबत हटणार नाही. तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, प- ग्रामपंचायतनं दिलेला दाखला आहे त्या दाखल्याच्या पद्धतीनं त्यांनी आंबेडकरचा पुतळा त्या ठिकाणी बसवला असताना तुम्ही संभाजी महाराजचा बी पुतळा राहू द्या, बाबासाहेबाचा बी पुतळा राहू द्या, अशा पद्धतीनं तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे होता. ह्या भीमसैनिकाला तुम्ही अशा पद्धतीनं आश्वासन द्यायला पाहिजे होतं. मी ऑगस्ट महिन्यामध्ये सांगोला या ठिकाणी असताना चिनके गावा येथील गावातील कुठल्या तर कार्यकर्त्याला बापू ठोकळे बोलत होता की बाबा असं करू नका, आपण बसून त्यावरती मार्ग काढू, असं माझ्यासमोर झाले असताना मी यांना सांगितलं, ती घटना घटीत सांगितली, मी त्यांना सुद्धा सांगितलं. त्या सांगोल्यातल्या कार्यकर्त्याला मी सांगितलं, विनंती केली, सांगोला तालुका एवढा म्हणजे सक्षम आहे, ते सांगोला तालुक्याचं नाव जर भीमनगरचं घेतलं तर कुठल्याही खेड्यागावातल्याची मजल नाही ते आपल्या विरोधात अन्याय करायचे. मी पुन्हा चिंकेतील गावातील ग्रामस्थांना माझी विनंती आहे तर आपलं मतभेद बाजूला ठेवा. आपल्याला सांगोला तालुक्यातल्या लोकांना सुद्धा विश्वासात घेऊ. सोलापूर शहरातील जे बी सामाजिक राजकीय स संस्था मंडळे आपल्याला जे पाठिंबा द्याल्यात त्यांचा सर्वांचा पाठिंबा घेऊन बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा त्या ठिकाणी कसं बसवता येईल यासाठी आपण प्रशासनाला भाग पाडू. जर ते जर केलं नसेल तर ह्याच्या पुढं सुद्धा सर्व संघटना संस्था मंडळे पक्ष यांना घेऊन ह्याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. जर हे केलं नाही तर हे करत असताना जर ह्या गोष्टीला जर वेगळं वळण लागलं तर त्याची जबाबदारी सर्व पोलीस प्रशासनावरती राहील. आजच्या ठिकाणी मी भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी ह्या कृत्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि जे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावरती कठोरात कठोर चौकशी करून कारवाई करण्यात यावी असं मी भीमशक्तीच्या वतीने पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो. जय भीम.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सांगोला तालुक्याच्या तहसीलदारचं करायचं काय?